Kolhapur आतील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानजनक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरची चौदा दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली. एक एप्रिलला कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीवेळी दोन्ही बाजूचे वकील ऑनलाईन पद्धतीनं हजर होते. तर खबरदारीचा भाग म्हणून पोलिसांनी कोरटकरलाही न्यायालयात ऑनलाईन हजर केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपली. त्यामुळे आज त्याला पुन्हा न्यायालयासमोर हजर केलं जाणार होतं. मात्र यापूर्वी दोन वेळचा अनुभव आणि Kolhapur आतील शिवभक्तांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन पोलिसांनी कोरटकरला न्यायालयासमोर ऑनलाईन हजर केलं. कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी जामिनासाठी न्यायालयाकडे अर्ज दिला होता, पण कोरटकरला मदत करणाऱ्या साथीदारांचा तपास करायचा आहे अशी भूमिका पोलिसांनी मांडली. अखेर न्यायालयानं कोरटकरला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. दरम्यान कोरटकरच्या जामीन अर्जावर एक एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे. त्यामुळे आज कोरटकरला तातडीनं कळंबा मध्यवर्ती कारागृहात नेण्यात आलं. तिथंही पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय.